Hello everyone, welcome back to my channel. Om Sairam, Shri Swami Samarth. तर इथे मी आलेली आहे पनवेलच्या साई मंदिरामध्ये आणि काल होता गुरुवार, तर मग आम्ही दोघंही आलेलो. ॲक्च्युली मला प्रसाद द्यायचा होता, म्हणजे आमच्या हाताने प्रसाद वाटायचा होता, मी असं मानलेलं होतं. तर माझी ती मान्यता पूर्ण झालेली आहे, जे मी मानलं होतं ते. तर त्यासाठी आम्ही दोघंही गुरुवार बघून आलेलो प्रसाद द्यायला. म्हणजे एक दिवस आधीच माझं टार्गेट कंप्लीट झालेलं. तर काय टार्गेट ते मी सांगते की मी म्हणजे नवीन वर्षाची तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, मी साई मंदिरात आलेली दर्शन दरवर्षीप्रमाणे मी साई मंदिरात येऊन नवीन वर्षाची सुरुवात करते. तर यावेळेस तर आम्ही गावाला गेलेलो, पण मी गावावरून आल्या आल्या त्याच दिवशी गुरुवारलाच आलो आणि लगेच संध्याकाळी आम्ही मंदिरात गेलो. तेव्हा माझं टार्गेट कंप्लीट व्हायचं होतं, थोडंसंच बाकी होतं. तर मी म्हटलं होतं की नेक्स्ट गुरुवारपर्यंत माझे हंड्रेड सबस्क्रायबर हंड्रेड नाही सॉरी थाउजंड सबस्क्रायबर झाल्यावरती मी प्रसाद घेऊन येईल. आणि लगेच दोन की तीन दिवसामध्येच माझं कंप्लीट झालेलं टार्गेट, म्हणजे माझे एक हजार सबस्क्रायबर झालेले. वॉच टाईम तर कधीच झालेला, सबस्क्रायबर बाकी होते. तर ते झाल्या झाल्या आम्ही लगेच गु दुसऱ्या दिवशीच गुरुवार पडला, तर म्हटलं की काहीतरी प्रसाद. तर हे फेवरेट साईबाबांचं, साईसुद्धा सगळ्यांना खिचडीच बनवून स्वतःच्या हाताने खाऊ घालायचे. तर म्हटलं चला खिचडीच घेऊन जाऊया आपण मंदिरात. तर मी आणि माझे मिस्टर आम्ही स्वतः प्रसाद घेऊन गेलेलो. साईचरणी प्रसाद आम्ही अर्पण केला. त्यानंतर तिथे जे भक्त आलेले गुरुवारला, तर सगळ्यांनी प्रसादाचा लाभ घेतला. तुम्ही बघू शकतात ह्या तिथल्या ज्या ताई आहेत मंदिराच्याच, त्यांनी स्वतः प्रसाद वाटला. माझे मिस्टर प्लेट बनवून बनवून देत होते आणि मी व्हिडिओ करत होती. तर खूप जणांनी प्रसादाचा लाभ घेतला, त्याचंच खूप समाधान आहे की आपण प्रसाद घेऊन गेलेलो, सगळ्यांनी ग्रहण केला. बघू शकता इथे सगळे प्रसाद खात आहेत. तर मी मस्तपैकी खिचडी बनवली होती, तर म्हटलं चला घेऊन जाऊया. तर इथे आम्ही प्रसाद वाटत आहे आणि सगळेजणं अगदी आनंदाने आता घेत आहे. आणि आता झाला आहे आपला डब्बा खाली. आता लास्टच्या ज्या दोन तीन प्लेट्स होत्या, तर मिस्टर बोलले तुझ्या हाताने सुद्धा दे. तर मग मी नंतर माझ्या हाताने दिले दिले प्रसाद. तर कसं वाटलं तुम्हालाही? तर असाच सपोर्ट तुम्ही राहू द्या, माझ्या पाठीशी राहा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असणार तर सबस्क्राईब करा. आणि जे नवीन यूट्यूब चॅनल खोलणार असले तर नक्की खोला. आपलं चॅनल एक ना एक दिवस होणारच, म्हणजे पुढे जाणारच. तर थोडंसं पेशन्स ठेवावं लागतं. मी बरेच वर्ष पेशन्स ठेवले, बरेच म्हणजे तीन तीन एक वर्ष लागले मला. कारण की मी तुम्हाला हा याच्यावरून नेक्स्ट व्हिडिओ दाखवणारच आहे. तोपर्यंत भेटूया, बाय बाय.